Navsurya news मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
बिडकीन दहेगाव रोडवर गिधाडा येथे 90 वर्षीय वृद्धाचा ट्रकच्या अपघातात मृत्यू. पैठण तालुक्यातील बिडकीन जवळ असलेल्या गिधाडा या गावातील रहिवासी रसूल हुसेन सय्यद, वय 90 वर्ष, राहणार गिधाडा, हे दिनांक 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 4:30 वाजेच्या दरम्यान रस्ता ओलांडून पायी जात असताना बिडकीनकडून दहेगावकडे जात असलेली भरधाव ट्रक क्रमांक MH 50 1857 याने वयोवृद्ध रसूल हुसेन सय्यद यांना समोरून ओढून देऊन त्यामध्ये रसूल यांचा उजव्या पायावरून चाक गेल्याने चेंदामेंदा होऊन त्यामध्ये रस्त्यावर मोठा रक्तस्राव होऊन गंभीर जखमी झाले. जखमी रसूल सय्यद यांना गावातील नागरिकांनी व नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालय बिडकीन येथे उपचारासाठी आणले असता यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील खाजगी रुग्णालयात संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान दाखल करण्यात आले होते. रात्री 8:30च्या सुमारास उपचार दरम्यान रसूल सय्यद यांचा मृत्यू झाला. त्यांचा दफनविधी गिधाडा येथे दिनांक 2 फेब्रुवारी रोजी रविवारी करण्यात आला. त्यानंतर संतप्त गावकरी व नातेवाईक यांनी रास्ता रोको आंदोलन करून वाहतूक कोंडी केली होती. रास्ता रोको आंदोलनाची माहिती बिडकीन पोलिसांना मिळाली असता घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके, पोलीस उपनिरीक्षक अशोक माने, पोलीस अंमलदार योगेश नाडे यांनी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. या अपघाताविषयी बिडकीन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. नवसूर्य न्यूज नेटवर्क, फिरोज मिर्झा, बिडकीन, औरंगाबाद.
की गावाला आल्यानंतर बस स्टँड दिले होते, आमच्या इथं कोणतं बस स्टँड दिलं येईल? दुसरी गोष्ट, जे त्यांनी नाल्या मारल्या प्रत्येक गावाला, आमच्या गावाला सोडून
सविस्तर निवेदन द्या. तुमच्याकडे काय काय अभाव आहे, तुम्हाला काय काय अपेक्षित आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे सर, गावामध्ये हे गाव गिधाडा गाव आहे, हे सुद्धा तिने निदर्शनात आणून दिलं नाही. कोणत्या बाजून पाटील लावली? 2 मिनिटं सर, 2 मिनिटं.
पंचनामे दिलेले.
गाडीवाल्यांना उडून चालले गेली. याच्या पहिले काल एक जागेवर एक्सपायर झाला. याच्या पहिले विषय कसा आहे का बाबा यांना, हा, कमीत कमी 5 जागेवर गेलेले याच्या पहिले सर.
आपण हायवे अथॉरिटीला आता हे करू, पत्र पाठवू.
सर, मी त्यांना निवेदन दिलं ना, त्यांनाही निवेदन दिलं, हे त्यांचे काम होतं ना की आतापर्यंत त्यांनी काम करावं.
आम्ही प्रत्यक्ष हे करू, पत्रकार करू, SP साहेब
पण दिलेलं आहे, हे पण आपण त्यांना हायवे अथॉरिटीला
पाच गेले जागेवर आता सर त्यांचं म्हणणं गावाल्याच बरोबर आहे.
PWD इंजिनियर आहेत ना, असं नाही का नाहीत ना.
आणि जर नाही केलं ना तर डायरेक्ट आपण टाकून घेऊ. बस.
अहो सर, 4 वेळेस त्यांना निवेदन दिले, 4 वेळेस आमचे माणसं गेले.
पाच मास आता एका सर त्यांनी सांगितलं ना, त्यांचाच प्रॉब्लेम आहे बघा गावाला 100.
2 वाजले, 2 वाजले, 2 गेले, बाहेरच्या गावाचे इतके आहेत ना.
त्यांचं म्हणणं आहे बाबा गती बेकर तरी आम्हाला हे करा, पाच गेले आमच्या डोळ्यासमोरची सर.
झाला पाहिजे.
त्यांच्या मागण्या ह्याच आहे का बाबा आम्हाला
होऊन जाईल, होऊन जाईल.
ठीक आहे, ठीक आहे, तुमचा प्रस्ताव घेऊन
आणि
मी माझ्या लेवलला करीन. SP साहेबा थ्रू आपण त्यांना हायवे अथॉरिटीला देऊ. नाही झालं तर पाहू आपण लिगली काय करता येईल.
गतिरोधक किती दिवसात समजा
आप ध्यान देना तो पड़ेगा, अपने को अर्जेंट नहीं देंगे वो।
काय सांगाल, काय आज रोडावर रोड जाम केलेला आहे त्या ठिकाणी?
या रस्त्याचा हा आजचाच प्रॉब्लेम नाही आहे. झाले ज्या वेळेपासून रस्ता झाला आहे तेव्हापासून ह्या रस्त्याचं अर्धवट काम झालेलं आहे. जर बघितलं आपण आमच्याच गावामध्ये आतापर्यंत 3 अपघात झालेत. तिन्ही वेळेस आपण नाही का त्यांच्या PWDला असेल किंवा त्या रस्त्याचे जे कर्मचारी होते किंवा इंजिनियर होते, आपण यांना सगळ्यासोबत नाही का पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी काय केलं आहे की जे गतिरोधक पाहिजे होते, आमच्या अपेक्षा काय होते, गतिरोधक व्हावं, नामदर्शक पाट्या असाव्यात, पण यांनी कोणतंही पाटी वगैरे न लावता आज जर बघितलं पुन्हा आमचे झाले एक आजोबाचा पुन्हा एक बळी गेला. यांना सकाळी मी कॉन्टॅक्ट केलं, दबके नावाचे एक त्यांचे इंजिनियर आहेत, त्यांना बोललो की त्यांना हे सांगितलं की मी पहिलेही तुम्हाला सांगितलं होतं की आम्हाला जे गतिरोधक असावेत, पण त्यांनी काय केलंय की आता मी पुन्हा सांगितलं की मी बाहेर आहे, उडाउडीची उत्तरं दिलीत, 2-4 दिवसांना काम करतो पाहतो, म्हणजे वातावरण शांत झाल्यानंतर ते पुन्हा कोणी येत नाही. त्यामुळं आम्ही हे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि रस्ता रोको आंदोलन आम्ही सुरू ठेवलं आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता रोको आंदोलन हे चालू ठेवणार आहोत.
काय सांगाल,
तुम्ही याची कल्पना पहिले दिली होती का तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना?
काय?
याच्या पहिले कल्पना दिली ना,
याच्या आधीही दिलेली होती की आपण पत्रव्यवहार वगैरे केले होते, त्याच्यानंतर मी त्यांना
कल्पना दोनदा दिले, पाच वेळेस आमचं मॅटर पाचवी बी जागेवर गेलेले हे स्पॉटवर. आम्ही याच्या पहिले बी सांगितलेलं आहे.
हेच नाही तर हे यांचे अधिकारी माझ्याकडे त्यांचा फोटो वगैरे पण आहे, मी त्यांना निवेदन दिले होते की आम्हाला जे की गतिरोधक असावं, डिवायडर जर असले तर खूप चांगले होईल. असंही नाही का आपण ग्रामपंचायत मार्फत सुद्धा त्यांना वेळोवेळी मागणी केलेली, पण खरं जर बघितलं की यांच्याकडे जे कामाची जी पद्धत आहे ही फक्त ठेकेदारचे काम वगैरे झाले निघून गेलेत, बाकीचे आम्हाला ना बस स्टँड झालं, आज गावाचे ते म्हणतात की नोंद नाही, त्यांच्याकडे असं कसं होईल की गावामध्ये माणसं नाहीत का, आमच्या गावामध्ये जनावर असतात का? असंही नाही ना, आमच्या गावातही माणसं आहेत. आम्हाला असं म्हणायचंय की जसं तुम्ही बाकीच्या लोकांसाठी सोयीसुविधा पुरवल्यात रस्त्यावाले, तसंच आमच्या गिधाडा गिरजापूरल्या गावातल्या लोकांनाही त्यांनी माणूस या नावानं नाही ओळखावं आणि कुठंतरी आमच्या ज्या ह्या गोष्टी झाल्यात, अपघात झालेत, त्याच्यामध्ये बरेचसे कुटुंब उद्ध्वस्त झाले. एक चिमुकल्याचाही इथंच अपघात झाला होता, त्यावेळेसही आपण नाही का त्यांना वारंवार विनंती करून सुद्धा त्यांनी या गोष्टी कुठेही लक्ष दिलेलं नाही. त्यासाठी नाही कुठं ना कुठं प्रशासनानं आमच्या गावाकडे लक्ष द्यावं आणि जसं याच्यावर काही मार्ग निघेल त्या पद्धतीने नाही का पुन्हा विचार करून आमच्या गावाची दुरवस्था ही नीट करावी, बस हीच विनंती.
संबंधित अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्यामुळे इथं अपघात झालेले आहे. त्याकरता तुम्ही मौत झाल्यावर इथं ठामपणे इथं बसले आहे, ते उद्देश आहे ना याचा?
हो, तोच उद्देश आहे.
संबंधित अधिकाऱ्यांनी
आणि एक नाही झाला ना, एक जर झाला असता तर आपण ऍडजस्टमेंट केला असतं. आपण म्हणू शकतो ना की चुकून झाला, एखादा व्यक्ती आमचा अचानक मध्ये आला, पण हे वारंवार होत आहे ना की बाहेरच्या, आज आमच्या गावातलेच नाही तर बाहेर गावातले सुद्धा तिघ जण इथं एक्सपायर झाले पाठीमाग. इथंच नाही का दोघ जण, एक चांदभाई नावाचे जे होते तेही एक्सपायर झाले. त्याच्यानंतर आमच्या इथं गाडेघरचा मुलगा होता, तोही नाही का 10 फुटाच्या अंतरावर जाऊन उडून पडला. म्हणजे ह्या गोष्टी वारंवार होऊ राहिल्यात आणि वारंवार त्यांना सांगून सुद्धा पत्रव्यवहार वगैरे करून सुद्धा त्यांनी नाही का कोणती न दखल घेतली. त्याच्यामुळं आपण नाही का आज हे आंदोलन करतोय, फक्त हाच विषय.
आणि याची पुढची भूमिका तुम्ही काय राहणार आता?
जोपर्यंत ब्रेकर होत नाही तोपर्यंत रस्ता चालू होत नाही.
आता तुम्ही एवढे बसले, आता ते कोण म्हणजे अधिकारी, तुमची काय म्हणजे अपेक्षा आहे अधिकारी यावं?
तर आम्हाला समजा
आमचं म्हणणं आहे की किमान परिवहन मंडळाचे जे आहेत किंवा PWDचे अधिकारी जे आहेत त्यांनी इथे येऊन नाही का याच्या दखल घ्यावी या कामाची आणि राहिलेले जे काम आहेत अपूर्ण आहेत ते पूर्ण करण्यात यावं.
तोपर्यंत उठणार नाही. तोपर्यंत उठणार नाही.
अजून कोण बोलतं का? अजून कोण आहे?
जवळ इथं फाट्यावरच आज जर ब्रेकर जर असता तर माणूस जात नव्हता. गाडी लय फास्ट आली न त्याला का रोड क्रॉस करायला तकलीफ झाली.
या अपघातला मयत झालं त्यांचं नाव सांगते मी तुम्हाला.
सय्यद रसूल सय्यद हुसेन.
त्याच्या अगोदर झालेले अजून?
अजून सय्यद चांद सय्यद
त्यांचा स्वतः भाऊ आहे.
माझा स्वतः भाऊ इथं.
दुसरं अजून तिसरं झालेलं.
गाडेकर. आज हे तीन प्रकरण इथंच झालेले आहे गावातले.
गावात.
महेश 8 दिवस.
काय नाव तुमचं? काय झालं तुम्हाला? गाडीवाले
मोठ्या गाडीने उडून चालले गेली ती गाडी.
कधी?
झाले 8 दिवस आता.
ह्या रोडवरच का?
हा, ह्याच रोड इथं समोरच, इथंच ना टपरीच्या पुढं.
तुमचं काय नाव?
अरे मग इथंच नाही.
अंकुश गुंजाळ.
इथंच ह्याच पाटावर झालेले.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.